हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार्स Ayurmantra. तर नुकताच आपल्या चॅनलने हंड्रेड के अर्थात एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळेच आपण हा खूप महत्त्वाचा टप्पा पार करू शकलेलो आहोत. तर आपल्या चॅनलवर डाएट, त्याचबरोबर निर्णय एक्सरसाइज आणि योगचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. ऋतू बदलला त्यानुसार आपला आहार कसा असावा आणि डिटॉक्स ड्रिंक कोणते घ्यावेत हे देखील मी वेळोवेळी सांगतच असते. तर आता सुरू झालेला आहे वर्षा ऋतू अर्थातच पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये आपल्या पोटावरची चरबी कमी होण्यासाठी त्याचबरोबर आपल्याला इतर जे इन्फेक्शन्स होत असतात इतर व्याधींवर उपयोगी असं एक महत्त्वाचं डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला आज सांगणार आहे, सविस्तर त्याची माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. आज जे डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे तर त्यातला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे आपल्या सगळ्यांच्या घराघरात वापरला जाणारा मसाल्याचा पदार्थ जो चहामध्ये देखील अतिशय आवडीने घातला जातो, तर ते म्हणजे आलं किंवा अद्रक. बाहेर पडणारा पाऊस आणि त्यासोबत वाफळता चहा, विशेष करून आलं घातलेला चहा हे कॉम्बिनेशन बऱ्याच जणांचं प्रिय असतं. परंतु फक्त चहा त्याचा वापर न करता डिटॉक्स ड्रिंक स्वरूपात किंवा इतर प्रकारे वापर करून आपण पोटावरची चरबी तर कमी करू शकतोच, त्याचबरोबर त्याचे इतरही अनेक फायदे आहेत. आयुर्वेदानुसार अद्रक हे उत्तम पाचक सांगितलेलं आहे आणि पावसाळ्यामध्ये वर्षा ऋतूमध्ये विशेष करून आपले अग्नी मंदावला जातो, अग्निमांद्य होतं, त्यामुळे पचनक्रिया काहीशी बिघडली जाते. त्यामुळे पोटाच्या तक्रारी, पोटात गॅसेस होणे, पोट फुगणे, पोट साफ न होणे या सगळ्या तक्रारी जाणवत असतात. आणि आपलं पोट साफ होत नसेल, पचनक्रिया बिघडली तर अनेक आजारांना ते आमंत्रण देत असतं. अद्रकचा वापर आपण जर योग्य प्रकारे केला तर आपलं अग्निमांद्य दूर होऊन पोटाच्या विकारापासून तर आपली सुटका होतेच, त्याचबरोबर इतर देखील अनेक विकार आपल्याला होत नाहीत आणि विशेष म्हणजे वजन कमी होण्यासाठी देखील ते अतिशय उपयोगी ठरतं. अद्रकमध्ये व्हिटॅमिन ए, ई, के आणि डी असतं, त्याचबरोबर त्यात आयर्न, कॅल्शियम आणि झिंक देखील मुबलक मात्रेत असतं. त्यामध्ये जिंजरॉल आणि शेगॉल नावाचे महत्त्वाचे कंपोनंट्स असतात आणि ते उत्तम अँटीऑक्सिडंट देखील आहे. तर या सर्व गुणधर्मांमुळे आपल्या शरीरासाठी अद्रक अतिशय उपयोगी आहे. त्यात पहिलं म्हणजे पचनक्रिया सुधारण्यासाठी ते कसं उपयोगी ठरतं हे आपण पाहिलं. उपयोग म्हणजे हृदयरोगावर. अद्रकमध्ये व्हिटॅमिन के भरपूर मात्रेत असतं, त्यामुळे आपल्या रक्तामध्ये गुठळ्या होऊ न देण्याचं काम, महत्त्वाचं काम आलं करत असतं. त्याचबरोबर हृदयाच्या जे ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणजे धमन्यांमध्ये जे आत कोलेस्ट्रॉलचे स्तर साठतात आणि त्यामुळे हृदय विकार, त्याचबरोबर हार्ट अटॅक येण्याचे जे चान्सेस असतात तर ते देखील आल्यामुळे कमी होऊ शकतात. त्यामुळे हृदय विकार आपल्याला होऊ नयेत यासाठी आल्याचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करा. महत्त्वाचा उपयोग म्हणजे मधुमेही रुग्णांमध्ये टाईप टू डायबिटीस ज्यांना असेल किंवा मधुमेह ज्यांना असेल त्यांनी जर आल्याचं सेवन आपल्या आहारामध्ये केलं तर त्यांची शुगर लेवल मेंटेन होण्यासाठी देखील त्याचा उपयोग होतो. त्यानंतर चौथा महत्त्वाचा उपयोग म्हणजे वातविकारांवर. वर्षा ऋतूमध्ये विशेष करून वातविकार बळावत असतात, त्यामध्ये सांधे दुखणे, त्यावर सूज येणे हे सर्व विकार आपल्याला भेडसावत असतात आणि अद्रक हे उत्तम अँटी इन्फ्लॅमेटरी देखील आहे. त्यामुळे आपल्या शरीरावर कुठेही सूज असेल आणि विशेष करून सांध्यांवर जर सूज असेल आणि त्यांनी जर अद्रकचा समावेश आपल्या आहारात केला तर वातविकार कमी होतात, सूज कमी व्हायला मदत होते. कधी कधी तर वजन जास्त नसतं पण अंगावर सूज दिसून येते, तर ते कमी होण्यासाठी देखील अद्रक खूप उपयोगी ठरतं. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे कफविकारांवर. अद्रक हे उत्तम अँटीऑक्सिडंट असल्यामुळे ते इम्युनिटी बूस्टरचं काम करतं. त्यामुळे सर्दी, खोकला वारंवार लहान मुलांना आणि मोठ्यांना देखील होत असतं, तर अशा मध मध आणि आल्याचा रस एकत्र करून त्याला चाटण दिलं तर कफाचे विकार देखील कमी होण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे वात आणि कफ ह्या दोन्ही विकारांवर अद्रक हे उत्तमच आहे. वजन कमी करण्यासाठी ते कसं काम करतं? पचनक्रिया बिघडली तर आपलं वजन वाढत असतं आणि त्यामुळे अद्रक हे उत्तम पाचक असल्यामुळे तुमची पचनक्रिया सुधारली जाते आणि त्यामुळे तुमचं वजन मेंटेन राहतं. त्याचबरोबर अद्रकचं सेवन केल्यानंतर तुम्हाला इतर काही खाण्याचे क्रेविंग्स होत नाही, तुमचं पोट बराच काळ भरलेलं राहतं आणि त्यामुळे देखील अतिरिक्त चरबी तुमच्या पोटावर साठवू देत नाही. तीन प्रकारे तुम्ही अद्रकचा सेवन करू शकता. एक तर सकाळी उठल्यानंतर एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा इंच आलं चांगलं स्वच्छ धुवून किसून टाकायचं आणि त्यात दोन तीन उकळी आले की गॅस बंद करायचा, ते पाणी गाळून घ्यायचं आणि कोमट असतानाच त्याचं सेवन करायचं. तर सकाळी उठल्यानंतर डिटॉक्स ड्रिंकच्या स्वरूपात तुम्ही हे करू शकता. त्याचबरोबर आल्याचा चहा म्हणजे ग्रीन टी जर तुम्ही घेत असाल तर त्यात देखील तुम्ही अद्रक टाकून अशा प्रकारे घेऊ शकता. जेवणाआधी खरं तर आयुर्वेदामध्ये अद्रक हे जेवणाआधी घेण्यास सांगितलेलं आहे. जेवणाआधी अद्रक किसून घेऊन त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि ते खायचं किंवा अद्रकच्या पातळ चकत्या करायच्या आणि त्याला मीठ लावून ते चावून चावून खायचं आणि त्यानंतर जेवायला सुरुवात करायची. हा दुसऱ्या प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता. आणि तिसरं मेथड म्हणजे जेवल्यानंतर जसं आपण डिटॉक्स ड्रिंक करतो म्हणजे आल्याचं पाणी मी आधी सांगितलं की सकाळी उठल्यानंतर ज्याप्रमाणे करायचं, एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा इंच आलं किसून टाकायचं आणि दोन तीन उकळी काढल्यानंतर गॅस बंद करायचा आणि ते गाळून घ्यायचं. याच प्रकारे जेवल्यानंतर देखील तुम्ही आल्याचं पेय तयार करायचं आणि पंधरा ते वीस मिनिटांनी ते कोमट असताना घ्यायचं. दुपारच्या जेवल्यानंतर आणि रात्रीच्या जेवल्यानंतर दोन्ही वेळा देखील तुम्ही हे आल्याचं पेय घेऊ शकता. किती दिवस घ्यायचं तर पावसाळा ऋतू आहे तोपर्यंत सलग तीन महिने देखील तुम्ही आल्याचं सेवन अशा प्रकारे करू शकता.
त्याचबरोबर जे प्रेग्नंट लेडीज आहेत त्यांच्यासाठी देखील आल्याचा रस हा उत्तम सांगितलेला आहे. तर त्या देखील उलट्या कमी म उलट्या मळमळ आणि मॉर्निंग सिकनेस कमी होण्यासाठी आल्याचा रस अशा प्रकारे घेऊ शकता. चा उपयोग करून आपण पोटावरची चरबी कमी करू शकतो, वजन कमी करू शकतो आणि इतरही अनेक फायदे आपण आज पाहिले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा. जर काही शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.